हिच्याकडे बघा, लग्नाच्या पहिलाच लढून राहिले आमच्या घरी. आता हे का करत आहे का माहित नाही. पाहू का बनवत आहे
म्यॅगी. हे कुठे बाई सगळ्या
सगळ्या बाहेर आहे.
पळे बाई.
कढई ठेवा मागाय तुया. सांड उघड नको करू. बघा आज पहिल्यांदा ही म्यॅगी करून राहिली, माहित नाही हिची रेसिपी कशी वाटते, तर तुम्हाला कमेंट मध्ये नक्की सांगा. जो
<laughs>
थांब. या म्यॅगी खा.
तर तुम्हाला कसे वाटते आमचे येडे चाळे? आणि ना असं आमच्यामध्ये होतच राहतं. आम्ही कधी पण एकमेकीच्या घरी जातो, खातो. तसं आमच्या मैत्रीमध्ये भेदभाव वगैरे काही नाही. मी पण तिच्या घरी जाते आणि ती पण माझ्या घरी येते आणि आम्ही सगळेच जण असे मिळून मिसळून राहतो, खातो.
बघा आम्ही घरी एकटे असल्यावर काका करत असतो येडे चाळे. ही म्यॅगी बनवून राहिली ते कोणत्या डाक्या हाताने, ज्या हाताची ज्यांना सवय असते तो जास्त वापरत असते आमच्या इकडे. बघा.
आणि माझी देवपूजा पण झालेली होती, त्यामुळे आम्ही बसलो खायला. देवपूजा कसं वाटते तुम्हाला? आमची देवपूजा आम्ही केलेली आहे. आणि थोडंसं ना इकडे बाहेरचं पण काढून घेतले व्ह्यू, कारण खरंच खूप मस्त दिसत होते देवपूजा वगैरे करून. आणि इकडे आपले छत्रपती शिवाजी महाराज बसून होते. आणि आमची ना म्यॅगी रेडी पण झालेली होती, त्यामुळे आम्ही तिघीजणी मिळून ना मस्त म्यॅगी खात बसलो, कारण म्यॅगी आम्हाला प्रचंड आवडते त्याचमुळे. आणि खासियत आहे मुलींना ना, सगळ्याच मुलींना म्यॅगी जास्त करून आवडत असते. म्हणलं खाऊन वगैरे झाल्यावर चला आपण थोड्या गप्पा मारूयात. मग काय लागलो आम्ही कामी.
हॅलो मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही आपल्या गप्पा तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. त्या कशाच्या आहेत ते माहित नाही, तुम्ही बघाच समोर. हम्म. आता हे उखाणे घेणं चालू आहे. पहिलं हे पल्लीपासून स्टार्ट करू आपण, ठीक आहे? तर चला घे.
अंगणात होती उंबूर, उंबऱ्याला बार, रावांजीने साडी आणली हिरवी हिरवी गार.
<laughs>
तर कसं वाटलं तुम तुम्हाला आमचे उखाणे? आहे ना जबरदस्त? आम्ही दोघींनी पण म्हणलेच, पण ते कसं झालं ना, ते रेकॉर्ड करायचं बंदच पडलं म्हणून. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.